आणि बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी आहे, संसदेमध्ये आज पहलगाम आणि ऑपरेशन सिंदूरवरून खडाजंगी होण्याची शक्यता आहे. याचं कारण आज ऑपरेशन सिंदूर आणि पहलगाम हल्ल्यावर संसदेत मॅरेथॉन चर्चा होणार आहे. तर एकीकडे आपण बघतोय 11 वाजता संसदेचं कामकाज सुरू झाल्यानंतर गदारोळ सुरू झालेला होता बिहारमधल्या मतदार यादीवरून आणि त्यानंतर 12 वाजेपर्यंत सभागृह तहकूब करण्यात आलं होतं. आज मात्र आता 16 तास लोकसभेत तर राज्यसभेत 9 तास चर्चा होणार आहे. काँग्रेसनं खासदारांना संसदेत उपस्थित राहण्यासाठी व्हीप दिलेला आहे. तसंच सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे हे ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेत सहभागी होणार आहेत. तर एकीकडे विरोधक ऑपरेशन सिंदूरवरती आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. काँग्रेस नेते शशी थरूर यांनी मात्र याविषयी संसदेत बोलण्यास नकार दिलाय, अशी माहिती काँग्रेस सूत्रांकडून कळतीये. थोड्याच वेळात या विषयावरती चर्चा होणार आहे आणि या विषयात सर्व पक्षीयांचं शिष्टमंडळ तयार करून तेही विदेशात पाठवण्यात आलं होतं ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, अतिशय महत्त्वाची आणि वादळी चर्चा ठरेल असं कळतंय, काय अधिक माहिती?
बिलकुल लोकसभेमध्ये तर ही वादळी चर्चा होणारच आहे, परंतु त्या अगोदरच काँग्रेस पक्षामध्ये नवं वादळ उभं राहिलेलं आहे. ते म्हणजेच की शशी थरूर Operation Sindoor आणि पहलगाम मुद्द्यावर सभागृहामध्ये बोलणार नाहीत. शशी थरूर हे महत्वाचे नेते आणि प्रमुख पण होते की जे ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये परदेशामध्ये गेले होते आणि त्या देशांना आपल्या भारताची भूमिका जी आहे ते समजून सांगण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. त्यामुळं या संपूर्ण Operation Sindoor आणि पहलगाम हल्ल्यामध्ये सक्रिय खासदार म्हणून शशी थरूर यांच्याकडे पाहिलं जातं. ते काँग्रेस पक्षाचे आहेत, पण काँग्रेस पक्षाच्या या यादीमध्ये शशी थरूर यांचं नाव कुठेही दिसलेलं नाही आणि ते सभागृहामध्ये चर्चेला सहभाग सुद्धा घेणार नसल्याची माहिती मिळते. परंतु हे असं का घडलं आणि पक्षांतर्गत काही धुसफूस आहे का? पक्षांतर्गत शशी थरूर यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या विरोधामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर आहे का, हे सुद्धा स्पष्ट होत आहे. परंतु काँग्रेसच्या एका सूत्राने आपल्याला माहिती दिलेली आहे की त्यांना शशी थरूर यांना विचारणा करण्यात आली होती, परंतु त्यांनी यावर बोलण्यासाठी नकार दिला. खरंच तसं आहे का हे सुद्धा बघावं लागणार आहे. परंतु चर्चेच्या अगोदरच वादळी चर्चा जी आहे ती काँग्रेसच्या अंतर्गत सुरू झालेली की शशी थरूर यांचा चर्चेमध्ये सहभाग का नाही हा सवाल जो आहे तो उपस्थित होतोय. दुसरीकडे म्हणजेच की काँग्रेसने जी यादी केलेली आहे त्यामध्ये प्रणिती शिंदे यांचं नाव आहे, प्रियंका गांधी यांचं सुद्धा नाव आहे आणि हे दोघेही आपली भूमिका जी आहे ते स्पष्टपणे काँग्रेसची भूमिका सभागृहामध्ये मांडणार आहेत. आणि त्याशिवाय जे मित्रपक्ष आहेत त्यामध्ये सुप्रिया सुळे असणार आहेत आणि दुसरीकडे जे एनडीएचे घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून श्रीकांत शिंदे बोलतील, तर अजित पवार यांच्या पक्षाकडून सुनील तटकरे हे बोलणार आहेत. राजनाथ सिंग हे सुरुवात करणार आहेत दुपारी 12 वाजता चर्चेनं आणि संध्याकाळी 7:30 वाजता यावर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे सुद्धा सभागृहाला माहिती देणार आहेत, निवेदन करणार आहेत. त्यामुळे आजचा दिवस हा वादळी असणार आहे. 16 तासाची चर्चा असणार आहे. आज आणि उद्या 2 दिवस ही चर्चा असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रामराजे.